नमस्कार श्रोत्यांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं राशी स्वामी चमत्कार या आपल्या आध्यात्मिक आणि राशी भविष्य सांगणाऱ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा विषय तुळ राशींसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस या सलग तीन दिवसात तुमच्या आयुष्यात एकामागून एक असे नऊ बदल घडणार आहेत, जे तुमची दिशा आणि निर्णय दोन्ही बदलून टाकणार आहेत. त्यामुळे आजची ही स्क्रिप्ट केवळ भविष्यवाणी नाही, तर तुमच्या आयुष्याला नेमका कधी, कुठे आणि कसा बदल मिळणार आहे याचं अत्यंत स्पष्ट वर्णन आजच्या या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता काही मिनटं लक्ष देऊन ऐका, कारण प्रत्येक पॅरेग्राफमध्ये एक महत्त्वाचा संकेत लपलेला आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू पहा आणि व्हिडिओला एक लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे नक्की टाईप करा, भाग्यवान ठराल. तुळ राशीवरचा हा बदल साधा नाही. ग्रहस्थिती एकसारखी नसते, पण काही वेळा ती इतकी शक्तिशाली होते की जीवनातील मोठ्या अडथळ्यांवर अचानक फोकस येतो आणि समस्यांचे निराकरण आपोआप घडायला सुरुवात होते. सध्या अशीच ऊर्जा तुळ राशीभोवती सक्रिय झाली आहे. पुढचे हे तीन दिवस तुमच्या प्रतीक्षेला उत्तर देणारे ठरणार आहेत. कधीकधी आयुष्य बदलायला फक्त एक दिवस पर पुरतो आणि इथे तर तीन दिवस एकत्र येत आहेत. त्यामुळे या काळात तुमच्या आयुष्यात घडणारी प्रत्येक गोष्ट ही खूप महत्त्वाची आहे, ती छोटी असो वा मग मोठी. तुळ राशीच्या आयुष्यातील पहिली घटना म्हणजे अचानक पैसा मिळण्याची शक्यता. खूप दिवसांपासून अडकलेली रक्कम किंवा परत मिळण्याची अपेक्षा नसलेला पैसा किंवा कोणीतरी केलेली आर्थिक मदत यापैकी कुठल्याही स्वरूपात आर्थिक प्रवाह तुमच्याकडे आता येणार आहे. तुम्हाला आधी सूचना मिळेल, कदाचित फोन, मेसेज किंवा एखाद्या व्यक्तीकडून आलेली माहिती. जे पैसे परत येणार नाहीत असं वाटलं होतं तेच अचानक परत फिरताना दिसतील. यामुळे या तीन दिवसात आर्थिक व्यवहारांवर लक्ष ठेवा. दुसरी घटना म्हणजे संकटातून सुटका. तुम्ही काही दिवस, काही आठवडे किंवा काही महिने एखाद्या समस्येत अडकलेले होता. ती समस्या घरातील, नात्यातील किंवा कामाशी संबंधित देखील असू शकते. तुळ राशीच्या नशिबात आता या समस्येतून बाहेर पडण्याची एक मोठी खिडकी उघडली आहे. अचानक तुम्हाला योग्य शब्द, योग्य व्यक्ती किंवा योग्य वेळ मिळणार आहे. कधीकधी सुटकेचा दरवाजा अचानक उघडतो आणि जीवन बदलतं. ही सुटका तुम्हाला मानसिक शांतता देणार आहे. तिसरी घटना म्हणजे अविश्वसनीय संधी. पुढील तीन दिवसांमध्ये अशी एक संधी तुमच्याकडे येणार आहे जी आज छोट्यासारखी वाटेल, पण तिचा परिणाम अनेक महिने जाणवता राहील.
ही संधी करिअरमध्ये, व्यवसायात, शिक्षणात किंवा एखाद्या मोठ्या प्लॅनमध्ये असू शकते. तुम्ही निर्णय घेण्यास घाबरू नका, कारण ही संधी तुमचा आत्मविश्वास वाढवणार आहे. संधी लहान नसते, विचार लहान असतो. त्यामुळे आलेल्या कोणत्याही प्रस्तावाकडे दुर्लक्ष करू नका. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्कीच टाईप करा. काही काळापासून एखादं नातं तुमच्या मनाला त्रास देत होतं. गैरसमज, संवादाचा अभाव किंवा कुणाचा हट्टी स्वभाव या गोष्टी आता बदलायला सुरुवात होणार आहे. तुम्ही जे बोलू शकत नव्हता ते स्वतः समोरचा माणूस तुम्हालाच सांगू शकतो. वातावरण मोकळं होऊन नात्यातील भार कमी होईल. नातं तुटायला वेळ लागत नाही, पण मजबूत व्हायला एक सत्य संवाद पुरतो. त्यामुळे शांत व्हा आणि संवादासाठी मन उघडं ठेवा. पाचवी घटना आहे अनपेक्षित माहिती. या तीन दिवसात तुम्हाला एखादी बातमी किंवा एखादी माहिती मिळणार आहे, जी तुमचा निर्णय पूर्णपणे बदलणार आहे. ही माहिती तुम्हाला एखाद्या व्यक्तीकडून, सोशल मीडियावरून, कागदपत्रात किंवा अचानक घडलेल्या एखाद्या प्रसंगातून मिळू शकते. जी माहिती आयुष्य बदलते ती आधी छोटीच वाटते. या माहितीमुळे तुम्हाला योग्य आणि चुकीच्या गोष्टींचा स्पष्ट फरक कळणार आहे. सहावी घटना आहे आरोग्यात सुधारणा. तुळ राशीत गेल्या काही दिवसांपासून शरीरात जडपणा, मनात तणाव किंवा झोपेची अस्वस्थता जाणवत होती. आता ग्रहस्थिती तुमचं आरोग्य सुधारायला खूप मदत करणार आहे. शरीर हलकं वाटेल, मानसिक शांतता वाढेल आणि महत्त्वाचं म्हणजे ताण कमी होणार आहे. शांत मन हेच सर्वोत्तम औषध असतं. त्यामुळे स्वतःला थोडा वेळ द्या आणि शरीराच्या संकेतांकडे लक्ष द्या. जी कामं करायला धडपडत होता, जी कामं सतत विलंब होत होती, ती कामे आता वेगाने पूर्ण होण्यास सुरुवात होणार आहे. अधिकारी लोक किंवा परिस्थिती तुमच्यासाठी अनुकूल वळण घेणार आहे. जे काम तुम्हाला शोधत होतं ते आता तुमच्याकडे आपोआप येणार आहे. पुढील तीन दिवसात कामकाजाच्या गतीत मोठा बदल दिसेल. त्यानंतरची आठवी घटना आहे योग्य निर्णय क्षमता. तुळ राशीचं मन नेहमी वजनदार असतं, पण या तीन दिवसात तुमची निर्णय क्षमता अत्यंत तीक्ष्ण होणार आहे. तुम्ही घेतलेले निर्णय फक्त योग्यच नाही तर लाभदायक ठरणार आहेत. या काळात तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या विषयावर अंतिम निर्णय घेऊ शकता. योग्य वेळी घेतलेला निर्णय हा नशिबाचं दार उघडतोच. त्यामुळे मनात आलेल्या विचारांवर विश्वास ठेवा. त्यानंतरची नववी घटना आहे दैवी संरक्षण. सर्वात महत्त्वाची घटना म्हणजे दैवी शक्तीचा अनुभव. या काळात तुम्हाला अचानक एखादी चेतावणी मिळेल, एखादी गोष्ट करायची नाही असं मन सांगेल किंवा एखाद्या चुकीच्या व्यक्तीकडून नैसर्गिक अंतर निर्माण होईल. ही ऊर्जा तुम्हाला वाचवण्यासाठी आलेली असेल. मन तुम्हाला थांबायला सांगत असेल तर ते नशिबाचा इशारा असतो. ही शक्ती तुमचं रक्षण करणार आहे.
अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस हे तीन दिवस एकत्र येऊन तुमचं संपूर्ण भाग्य सक्रिय करत आहेत. पैसे, नाती, संधी, निर्णय, आरोग्य सगळं एकाच वेळी चालना मिळवणार आहे. तुम्ही घेतलेले पाऊल पुढील साठ ते नव्वद दिवसांवर परिणाम करणार आहेत. तीन दिवस पण प्रभाव अनेक महिन्यांचा. त्यामुळे सजग राहून प्रत्येक क्षण वापरा तुमच्याकडे येणारे संकेत. या काळात तुम्हाला एखादं चिन्ह, एखादा शब्द, एखादी भेट किंवा एखादी गोष्ट वारंवार दिसेल. हे संकेत तुमच्या नशिबाशी जोडलेले आहेत. संकेत दुर्लक्षित करणाऱ्यांचं नशीब मंद होतं आणि संकेत ओळखणाऱ्यांचं नशीब हे तेजस्वी होतं. त्यामुळे येणाऱ्या संकेतांकडे लक्ष द्या. बदल स्वीकारण्याची वेळ. जीवनात बदल येणार हे स्पष्ट आहे, पण ती स्वीकारण्याची तयारी तुमची असली पाहिजे हे लक्षात ठेवा. अनपेक्षित घडामोडी, अचानक भेटी, आर्थिक बदल आणि मानसिक शांतता हे सगळं तुमच्या बाजूने आहे. बदल येतो तेव्हा आपल्याला तो ओळखायला शिकलं पाहिजे. त्यामुळे घाबरू नका, कारण येणारी प्रत्येक घटना ही तुमच्यासाठी आहे हे लक्षात ठेवा. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुळ राशीच्या जातकांनो, ही होती तुळ राशीच्या अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस तारखेतील नऊ मोठ्या बदलांची सविस्तर माहिती. या तीन दिवसात तुमच्या आयुष्याला एक नवी दिशा मिळणार आहे. तर नमस्कार श्रोत्यांनो, जर श्री स्वामी समर्थ जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहून तुमची ऊर्जा शेअर करा आणि आपल्या राशी स्वामी चमत्कार या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा पुढील नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुमचा कोणताच व्हिडिओ मिस नाही होणार. तर भेटूया पुढील एका शक्तिशाली भविष्यवाणी सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त नक्की टाईप करा आणि तुमची रास नक्की टाईप करा. धन्यवाद.